जन्मोजन्मी हाच पती मिळू दे आणि पतीला दीर्घायुष्य लाभू दे यासाठी वटपौर्णिमा हा सण सर्वत्र साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर देवगड देवस्थान येथे हजारोंच्या संख्येनं माता भगिनींनी वडाला दोऱ्याच्या सहाय्यानं फेऱ्या मारत जन्मोजन्मी हाच पती मिळावा आणि पतीला उदंड आयुष्य मिळावं यासाठी वटपौर्णिमा सण देवगड देवस्थान येथे मोठ्या उत्साहात साजरा केला. वटसावित्री पौर्णिमेचं महत्त्व असं आहे की सत्यवान सावित्री हे पतीपत्नी होते. एके दिवशी पती सत्यवानाचा मृत्यू झाला. सावित्रीनं यमराजाला विनवणी करत पतीचे प्राण परत मागितले होते, परंतु यमराजानं परत न केल्यानं सावित्रीनं वडाच्या झाडाला आपल्या पत्नीने म्हणजे सत्यवानाचे प्राण मागितले आणि वडाची पूजा केली. सावित्रीनं उपवास करत वडाची पूजा केल्यानं यमालाही सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत करण्यास भाग पाडले आणि वडासारखे दीर्घायुष्य माझ्या पतीला लाभावे असा वर मागितला. अशी आख्यायिका वटसावित्री पौर्णिमेची आहे. देवगड देवस्थानात वटसावित्री पौर्णिमेनिमित्त महिला भगिनींनी मोठ्या भक्तिभावात परंपरेप्रमाणे वटाची पूजा केली. देवगड देवस्थानातील या वडाला यानिमित्त पांढरं स्वरूप प्राप्त झालं होतं. यानिमित्त देवगड देवस्थान येथील दत्तात्रय भगवान मंदिर, समर्थ किसनगिरी बाबा समाधी मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, शनी हनुमान मंदिर आदी मंदिरांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळाली. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. या व्रतासाठी विविध प्रकारची फळं, काळे मण्यांचे सर, धागा, करडा इत्यादी वस्तू लागतात. या वस्तूंनी महिला वाण सजवतात. सजवलेल्या वाणाने वडाची पूजा केली जाते. पूजेचे वाण सुवासिनी एकमेकांना सौभाग्याचं लेणं म्हणूनही देतात. यावेळी वाणामध्ये लागणाऱ्या फळांची खरेदी देखील करण्यात येते. पूजेच्या साहित्यासह आंबा, फणसाचे गरे, डाळिंब, करवंद, आलुबुखार, केळी, सफरचंद अशा विविध प्रकारची फळं बाजारात दाखल झाली आहेत. बाजारामध्ये छोटे आंबे साठ ते एकशे वीस रुपये किलो भावानं विक्री केली जात होते. वाण, सूत, पूजेसाठी लागणारी पाच प्रकारची छोटी फळं प्रत्येक वीस रुपये भावानं विक्री करण्यात आली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.